B7 news, चेहरा नव्या युगाचा.
नमस्कार. आज अवघा महाराष्ट्र अक्षरशः रडत आहे. त्याचं कारण असं आहे की कोल्हापुर जिल्ह्यात नंदिनी म्हणून गाव आहे. त्या गावातली महाराणी म्हणून जी हत्ती आहे, गेल्या 30-40 वर्षापासून त्या गावात राहते. कुठलाही त्रास नाही तिला. खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था आहे. गावकरी सगळे बालपणापासून तर मोठे होईपर्यंत त्यांचे लग्न, नातवंड, पतवंड जे आहेत ते बघितलेले आहे त्या हत्तीने आणि ती माणसाळलेली आहे. तिला प्राणी संग्रहालयात टाकून काही उपयोग नाही आहे. आणि राहिला प्रश्न दुसरा महत्त्वाचा की आपल्या हिंदू धर्मामध्ये काय लिहिलं आहे, ते आपल्या सगळ्यात पहिले आराध्य दैवत आहे, ते गणरायाचं एक दुसरं रूप आहे. अहो, काय त्रास होता त्या हत्तीनीपासून. अंबानीला काय घेणं पडलं? अंबानीचा तो मुलगा, तो झाकण झुले आहे, तोच हत्ती आहे, त्याला कर्नाटकाच्या जंगलात सोडून द्या ना. पण या हत्तीवर कशाला? अहो, वेळ कशी येऊन ठेपलेली आहे बघा या महाराष्ट्रावर. अहो, हा महाराष्ट्र पूर्वी आपण बोलायचो शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकर यांचा हा महाराष्ट्र होता. आता हे असं म्हणायचं का आम्ही की अदानी अंबानीचा महाराष्ट्र आहे? मला या राजकीय नेत्याचं कोणाचंच नाव नाही घ्यायचं आहे, पण मला एवढं सांगायचं आहे की जेवढे लोकप्रतिनिधी आहे, जेवढे आमदार आहेत निवडून दिलेले, त्या आमदारांनी एकदाचं काय आहे ते त्या अंबानीच्या घरी जावं. आज अक्षरशः त्यांच्याही डोळ्यात पाणी आलं असेल आणि खरंच त्यांच्यात माणुसकी असेल तर त्यांनी तिथं जाऊन त्या अदानी अंबानीला, पहिले अंबानीलाच जाब विचारा की काय त्रास होता त्या हत्तीनीपासून, काय त्रास होता. आम्हाला जैन धर्माविषयी मला काहीच त्रास नाही आहे. त्या धर्माविषयी मला कोणाच्या धार्मिक भावनाही नाही मला दुखवायची आहे. ती जिथं होती तिथंच सुखरूप तिला आणून द्या. अहो, गावकरी रडताय, गावकरी काय, अहो महाराष्ट्र रडतोय. मी दिवसभर मी बातमी बघून माझ्या डोळ्यातून पाणी आलं तर तुमच्या कोणाही आमदारांच्या डोळ्यात पाणी येत नाही का हो त्या बातम्या बघून? मला एवढंच सांगायचं आहे बातमीद्वारे की येत्या गणेश स्थापनेच्या पूर्वीच ती महाराणी त्या गावामध्ये वापस पाहिजे, नाही तर मग हे जीवो आणि जिने दो, मग हे आम्हाला माहिती आहे कसं करायचं कसं नाही. मग आमच्यावर सरकारी कामात अडथळ्याचे गुन्हे दाखल हो का कुठलेच गुन्हे दाखल हो, आम्हाला चालल, कारण शेवटी आम्ही आमच्या गजमुखासाठी लढतोय. जय महाराष्ट्र, जय हिंद.